श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत स्वामींसाठी नैवेद्याची रेसिपी. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण गुळाची पोळी बनवणार आहोत. त्यासाठी गूळ व्यवस्थित खिसून घ्यायचा. त्यानंतर गॅस चालू करून आपण थोडंसं त्याला वितळून घेऊया पाणी टाकून. एक कप पाणी आहे. त्यानंतर व्यवस्थित वितळून दे घ्यायचं. गुळाची पोळी बनवणार आहोत स्वामींच्या नैवेद्यासाठी. दोन चम्मच गूळ आहे आणि एक कप पाणी आहे. हे पहा, आपलं व्यवस्थित वितळून झालेलं आहे. आपण पीठ घेऊया. आता गव्हाचं पीठ घेतलं आहे मी. चाळून घ्यायचं व्यव व्यवस्थित पिठाला. त्यानंतर आपण हे पाणी त्यात टाकून व्यवस्थित पीठ चुरून घ्यायचं. देवासाठी बनवणार आहोत, त्यासाठी पाणी स्वच्छ आणि चांगलं वापरा. हे पहा, असं चुरून घ्यायचं. लहान बाळांना पण खायलासाठी खाण्यासाठी तुम्ही अशी गुळाची पोळी बनवू शकता. खूप छान लागते खायला. आपण भाजून घेऊया, तळून पण घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. एकदम घाईमध्ये देवासाठी काय निवद करावं हा प्रश्नच पडतो ना, त्यासाठी सोपी रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. एकच मोठी चपाती लाटून घ्यायची. त्यानंतर अशा छोट्या डब्यानं व्यवस्थित छोटी छोटी पुऱ्या करून घ्यायच्या. हे पहा, असं छोटं छोटं चपात्या करून घ्यायच्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर आपण तेल टाकायचं, भाजून घ्यायचं. तळून घेतल्या तर पण काही हरकत नाही. हे पहा, आपले छोटे छोटे स्वामींच्या नैवेद्यात तयार आहेत. भाजून घ्यायचं व्यवस्थित. याच्यासोबत रस करा केला आहे.
आपले स्वामींचे नैवेद्य तयार आहेत. श्री स्वामी समर्थ.